डिअर फ्रेंड्स, सेक्स लाईफमध्ये हस्थमैथुन हा खूप महत्त्वाचा भाग आहे. ती एक सेक्स दरम्यानची महत्त्वाची प्रक्रिया आहे. महिलांच्या तुलनेत पुरुषांमध्ये हस्थमैथुन करण्याचं प्रमाण खूप वाढू लागलेलं आहे. मात्र हेच हस्थमैथुन लिमिटच्या बाहेर गेल्यास त्याचे विपरीत परिणाम सुद्धा तुमच्या पार्टनरला भोगावे लागू शकतात. म्हणूनच यावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada हे काय सांगतात आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या एक्केचाळीस वर्षांपासून आपलं मार्गदर्शन करत आहे. त्यांचे महाराष्ट्रामध्ये पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर, नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक असून छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची मुख्य शाखा आहे. ते सोमवार ते शुक्रवार छत्रपती संभाजीनगरच्या क्लिनिकमध्ये प्रॅक्टिसला असतात, तर शनिवार आणि रविवार पुण्यात आणि मुंबईच्या क्लिनिकमध्ये असतात. खरं तर डॉक्टर असं सांगतात की हस्थमैथुन ही पूर्णपणे नैसर्गिक सवय आहे, मात्र ते जास्त करणे तुमच्या आरोग्यासाठी वाईट असू शकतं. आता तुम्ही अतिप्रमाणात हस्थमैथुन करता का हे कसं ओळखायचं? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे स्वतःला त्याची जाणीव झाल्याशिवाय तुम्ही खूप हस्थमैथुन करत आहात की नाही हे कधीच कळणार नाही. हस्थमैथुन करण्याची सवय वाईट नाहीये, पण अतिरेक करणे हा वाईट असतो. तुमच्या कुटुंबाला किंवा मित्रांना भेटणं टाळणं किंवा हस्थमैथुन करण्यासाठी खोलीत एकटं राहण्याची इच्छा असणं हे तुम्ही अतिरेक करत आहात याचं लक्षण आहे. जेव्हा तुम्ही अतिरेक करणाऱ्या गोष्टी करता तेव्हा त्याचा तुमच्या शरीरावर आणि मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. पुरुषांमध्ये हस्तमैथुनच्या व्यसनात जास्त गुंतल्यास अनेक समस्या उद्भवू शकतात. पहिली समस्या म्हणजे आरोग्यविषयक गुंतागुंत. हस्थमैथुन जास्त झाल्यास बऱ्याचदा लिंगात त्वचेची जी जळजळ असते, सूज येणे, जळजळ किंवा संसर्गामुळे सूज येणे यासारख्या गंभीर आरोग्यविषयक गुंतागुंती होऊ शकतात. दुसरी समस्या म्हणजे नातेसंबंधांमध्ये ताण येणे. हस्तमैथुनाच्या व्यसनामुळे परस्पर संबंधांवर नकारात्मक परिणाम होतो. याचा परिणाम लैंगिक जीवनावर होतो आणि लैंगिक संबंधात रस कमी होतो. तिसरी समस्या म्हणजे उत्पादकता आणि कामगिरीत घट होते. हस्तमैथुनच्या व्यसनामुळे जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये उत्पादकता आणि कामगिरीत अडथळा येऊ शकतो, ज्यामध्ये काम, शैक्षणिक किंवा वैयक्तिक ध्येयाचा समावेश होतो. कामात दिरंगाई, लक्ष केंद्रित करणे किंवा वेळेचे योग्य व्यवस्थापन न करता केलेली कामं हे यश आणि वैयक्तिक वाढीवर नकारात्मक परिणाम देऊ शकतात. त्यामुळे आपल्यालाही हस्तमैथुनचे व्यसन लागले असेल तर ते वेळेस थांबवायला हवे. यासाठी आधी तर तुम्हाला हस्तमैथुनचे व्यसन आहे हे ओळखा आणि ते स्वीकारा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यसनाचे स्वरूप, त्याचे कारण आणि तुमच्या मनावर आणि शरीरावर होणारा परिणाम याबद्दल जाणून घ्या आणि पॉर्न पाहणे टाळा, कारण हे हस्तमैथुनसाठी ट्रिगर घटकांपैकी एक आहे. इथूनच तुम्हाला ही सवय लागते. दुसरी गोष्ट म्हणजे प्राधान्य देऊन स्वतःवर प्रेम करा.
यामध्ये संतुलित आहार घेणे, पुरेशी झोप घेणे आणि मेडिटेशनचा सराव करणे समाविष्ट आहे. तुम्ही स्वतःसोबत जितका जास्त वेळ घालवाल तितके तुमच्यासाठी चांगले असेल. म्हणूनच सगळ्यांमध्ये राहण्याचा प्रयत्न करा. क्लब, खेळ किंवा मनोरंजनात्मक गोष्टींवर फोकस करा. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या अंडरवेअर आणि प्रायव्हेट पार्टमध्ये एक पातळ थर असल्याने तुम्हाला तुमच्या कपड्यांवर अधिक थर घालायला सुरुवात केली पाहिजे, कारण तुमच्या प्रायव्हेट पार्ट्सला थोडा जरी स्पर्श झाला तर तुम्हाला त्याला घासण्याची किंवा हस्तमैथुन करण्याची इच्छा प्रवृत्त होऊ शकते. त्यामुळे सुरुवातीला ही काळजीही घ्यावी लागेल. या सगळ्या गोष्टी तुम्ही वैयक्तिकरित्या करू शकता, परंतु एक महत्त्वाचा भाग म्हणजे सर्वात आधी समुपदेशक किंवा थेरपिस्टचा सल्ला घ्या, जे हस्तमैथुन्यबद्दल विचार करणे, कसे थांबायचे यासाठी वैयक्तिक मार्गदर्शन करू शकतात आणि तुमच्या गरजांनुसार तुम्हाला वैद्यकीय आधार देऊ शकतात. मला खात्री आहे की डॉक्टर मुंदडा तुमच्या या समस्येवर बेस्ट सोल्युशन ठरू शकतील. I hope तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. या बाबतीत काही शंका असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. मी डॉक्टरांशी चर्चा करून तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. शिवाय तुम्ही थेट क्लिनिक गाठून डॉक्टरांशी संपर्क साधू शकता. यासाठीची सगळी माहिती स्क्रीनवर उपलब्ध आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.